लाडकी बहीण योजनेवर मी आक्षेप घेतला नाही, त्या बातम्या खोट्या, अजित पवारांचं स्पष्टीकरण. महायुती सरकारने यंदाच्या अर्थसंकल्पात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची घोषणा केली आणि या योजनेअंतर्गत पात्र ठरणाऱ्या एकवीस ते पासष्ट वयोगटातील महिलांना महिन्याला पंधराशे रुपयांची आर्थिक मदत दिली जाणार आहे. राज्यातील तब्बल दोन कोटी महिला या योजनेसाठी पात्र ठरू शकतात. शिवसेना शिंदे गटाकडून या योजनेचा सध्या प्रचंड गाजावाजा केला जात आहे. मात्र या योजनेसाठी मंत्रिमंडळ बैठकीत योजना पास करण्याआधी अर्थ विभागाने यावर आक्षेप नोंदवल्याची चर्चा होती. याबाबत आता अर्थमंत्री अजित पवार यांनी स्पष्टीकरण दिलं आहे. उपमुख्यमंत्री अजित पवार म्हणाले, मी दहावा अर्थसंकल्प सादर केला, माझ्यावर दोन दिवस टीका झाली. अर्थसंकल्प मांडताना निधी नाही अशी टीका झाली. लाडकी बहीण योजनेला माझा आक्षेप नव्हता. वेगवेगळ्या प्रकारच्या बातम्या देऊन लोकांमध्ये गैरसमज निर्माण करायचा हा चुनावी जुमला आहे असं म्हणण्यात आलंय. मात्र ऑगस्ट महिन्यात दोन महिन्याचे पैसे महिलांना मिळतील. गरीब वर्गाला कशी मदत करता येईल हाच प्रयत्न आम्ही केल्याचं त्यांनी म्हटलंय. काही राजकीय लोकांनी स्टेटमेंट केलंय की अजित पवारांनी मधल्या काळात जो निर्णय घेतला त्याबद्दल अजित पवार वेश बदलून दिल्लीला जायचे, हे बदनामी करण्याचं काम चालू आहे. हे धादांत खोटं आहे. अजित पवार तीस वर्ष राजकारणात आहे. एखाद्याने नाव बदलून जाणे हा गुन्हा आहे. कोण बहुरूपी म्हणतं, लाज लज्जा शरम वाटली पाहिजे, असंही त्यांनी म्हटलेलं आहे.
मधल्या काळामध्ये पत्रकार मित्रांनो, एक गोष्ट तुम्ही बघितली असेल, मी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण ही योजना दिली. अनेक योजना अर्थसंकल्पात सादर केल्या, त्या सगळ्या महाराष्ट्राला माहिती आहे. परंतु त्याच्यातनं माझ्या डिपार्टमेंटच्या नावावर एक बातमी चालवली, मीडियाने चालवली, काही एका वृत्तपत्रात आली, त्याच्यानंतर इलेक्ट्रॉनिक मीडियात आली वगैरे वगैरे. वास्तविक त्या बातमीत काही तथ्य नव्हतं. मी अर्थमंत्री आहे, मी आज दहावा अर्थसंकल्प सादर केला आहे. अनेक वर्ष काम करणारा, मी महाविकास आघाडीमध्ये पण काम केलेलं आहे, मी महायुतीमध्ये पण काम केलेलं आहे. काम करत असताना माझी काही कामाची पद्धत आहे. प्रशासन व्यवस्थित कसं चालेल, कुणावर अन्याय कसा होणार नाही, ही खबरदारी मी घेत असतो. तरी देखील त्याच्यात दोन दिवस माझी बदनामी केली गेली की बाबा अर्थ विभागाच्या असं मत होतं तरी ही योजना दिली, फंड्स नाही. धादांत खोटी बातमी. त्यामध्ये मी सांगितलं, अरे बाबांनो, मी पस्तीस हजार कोटीची तरतूद केलेली आहे. नऊ महिन्याकरताच हे पैसे पाहिजेत, कारण तीन महिने अर्थ म्हणजे जे आर्थिक वर्ष त्याचे संपलेले आहेत, एप्रिल मे जून, नऊ महिन्याच्या करता तेवढे पैसे पुरतायत. तेवढे पैशाला मान्यता दिली, दोन्ही सभागृहांनी मान्यता दिली. ज्या काही तीन गॅस सिलेंडर योजना असेल, वीज माफीची योजना असेल, त्याला चौदा हजार कोटी रुपये लागत आहेत. त्याचबरोबर आपल्या वेगवेगळ्या पद्धतीनं मुलांना आणि मुलींना हे द्यायचं, प्रशिक्षणाच्या क स्टायपन द्यायचा, त्याच्याकरताची तरतूद त्या ठिकाणी केली गेली. अशा सगळ्या तरतुदी करून देखील एक वेगळ्या प्रकारच्या बातम्या देऊन लोकांच्यात गैरसमज निर्माण करायचा, हा चुनावी जुमला आहे, हे अमकच आहे, हे तमकच आहे. आमचे बघा आता ऑगस्ट महिन्यामध्ये दोन महिन्याचे पैसे आमचे आमच्या माय भगिनींना, माय माऊलींना, मुलींना आमच्या त्या ठिकाणी जातील आणि ते करत असताना गरीब वर्गाला कशी मदत करता येईल हाच प्रयत्न केला आहे.
Bureau report, S B N Marathi, Nashik.